मी मंगला रुद्राक्षेवार, माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक अगदी सोपी, झटपट आणि खूपच सोपी अशी रेसिपी घेऊन आली आहे, आवळ्याची गरमागरम सूप. हिवाळ्यात शरीराला हलकंसं हेल्दी काहीतरी हवे असेल तर हे सूप एकदम उत्तम. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच सुरू करू. या सीझनमध्ये बाजारात भरपूर प्रमाणात आवळे मिळतात. निरनिराळ्या प्रकारे आवळे पोटात जाणे गरजेचे आहे. आवळ्यात संत्र्यापेक्षा 20 पट जास्त व्हिटॅमिन असतं, ज्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. आवळा त्वचेला तजेलदार ठेवतो आणि केसाला काळेपणा आणि चमक देतो. आवळा शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढतो आणि यकृत निरोगी ठेवतो. सूप बनवण्यासाठी 2 आवळे मी चिरून घेतले. रोज सकाळी आवळ्याचा रस घेतल्याने पचन चांगले होते आणि ॲसिडिटी कमी होते. आता हे चिरलेले आवळे मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे. मूठभर कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक आणि 1 टेबलस्पून गूळ घातला. चवीनुसार मीठ घालायचं. 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घातलं. याऐवजी तुम्ही तांदळाची पिठी घेऊ शकता. पाणी घालून वाटून घ्यायचे. पाण्याचे प्रमाण अंदाजाने कमी जास्त घ्यायचे. एका भांड्यावर मोठ्या भांड्यावर चाळणी ठेवून त्यावर हे 2-3 वेळा पाणी घालून मिक्सरच्या भांड्यात फिरवून हा रस दाबून दाबून काढून घ्यायचा. आवळा रक्तातील साखरेचे प्रमाण संतुलित ठेवतो आणि कोलेस्ट्रॉल कमी करतो. नियमित सेवनाने दृष्टी सुधारते. आता हे भांडं आपण सगळा रस आपण काढून घेतला. हाताने सुद्धा आपण थोडंसं पिळून घेऊ आणि नंतर हे भांडं आपण गॅसवर ठेवू. बघा, मी हाताने सुद्धा हे असं पिळून घेतलेलं आहे. इतर सूपपेक्षा हे सूप कितीतरीही हेल्दी आहे. तुम्ही नक्की बनवा आणि या सीझनमध्ये याचा आस्वाद घ्या. हे आपलं सूप तयार आहे. आता हे भांडं आपण असंच असं गॅसवर ठेवू. आवळा रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित ठेवतो आणि कोलेस्ट्रॉल कमी करतो. नियमित सेवनाने दृष्टी वाढते. आवळ्याचा रस वजन कमी करण्यास मदत करतो, कारण तो मेटाबॉलिझम वाढवतो. आवळा म्हणजे एक छोटं फळ, पण त्यात आरोग्याचा मोठा खजिना दडला आहे. 4-5 मिरे आणि थोडासा दालचिनीचा तुकडा आपण बारीक करून घेऊ.
आवळ्याला वैद्याचा राजा पण म्हणतात. आरोग्याचा मोठा खजिना यामध्ये दडलेला आहे. व्हिटॅमिन सीने भरलेला आवळा शरीराला आतून मजबूत करतो, त्वचेला उजळ बनवतो आणि केस गळणे थांबवतो. यामध्ये घालण्यासाठी मिरे आणि दालचिनीचा तुकडा आपण बारीक करून घेतलेलाच आहे. रोज सकाळी आवळ्याचा एक ग्लास रस म्हणजे नैसर्गिक टॉनिकच आहे. असा हा बहुगुणी आवळा सीझनमध्ये फ्रेश खायचा. आपले सूप तयार आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा सुंठ पावडर घालू. अद्रक जरी घातलं असलं तरी सुंठ पावडरनी त्याची चव आणखीन वाढते. तिखट, गोड, आंबट चवीचं असं सूप खूप छान लागतं. अर्धा चमचा सुंठ, अर्धा चमचा जिरे पावडर, मिरे आणि दालचिनीची पावडर घालायची. छान आपलं सूप तयार आहे. आता आपण यावर घालण्यासाठी फोडणी करू. फोडणी नाही घातली तरी चालेल, मिरे आणि दालचिनी घातली, असं सूप पिलं तरी हे चविष्टच लागते, पण थोडंसं तुपामध्ये आपण याची फोडणी करू. यासाठी कालथ्यामध्ये अर्धा चमचा तूप घेतले. तुपामध्ये जिरे, कढीपत्ता घालायचा. आणि ही फोडणी या सुपामध्ये घालायची. आपले पौष्टिक सूप तयार आहे. यामध्ये बारीक चिरून भाज्या पण तुम्ही घालू शकता. गरमागरम सूपचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करा. तुमच्या कमेंट वाचायला मला आवडतातच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे सूप आपण एका बाऊलमध्ये काढून घेऊ. गरमागरम सूप, एक बाऊल जरी सूप पिला तरी आपल्याला भरपूर एनर्जी मिळते. बघा किती सुंदर झालं आहे आपलं सूप. मित्रांनो, असं हा.